ओम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मंडळी, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवार बरेच जण करत आहेत व महालक्ष्मीची यथासांग पूजा करत आहेत, तिची सेवा करत आहेत. या मार्गशीर्ष महिन्यात संपूर्ण चार गुरुवार आलेले आहेत व चौथ्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे. तर बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की एकादशी आहे तर उद्यापन करावे की नाही, तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का? तर याचे उत्तर पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नये, पूर्ण पहा. आपले दोन गुरुवार झालेले आहेत. एकोणीस तारखेला तिसरा गुरुवार येणार आहे. सव्वीस डिसेंबरला चौथा गुरुवार आहे. चौथ्या दिवशी एकादशी आहे, तर चौथ्या दिवशी आपण उद्यापन करावे का? एकादशीच्या दिवशी सत्यनारायण, गुरुचरित्र पारायण जे काही पारायण असन ते चालत नाही, पण मार्गशीर्ष गुरुवारचा उद्यापन तुम्ही एकादशीला करू शकता. पण ते कोण करू शकतं? ज्यांना एकादशीचा उपवास नाही अशी करू शकता व ज्यांना एकादशीचा उपवास असतो त्यांनी जानेवारीमध्ये पौष महिन्यात येणाऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तिसऱ्या गुरुवारी चुकूनही उद्यापन करायचे नाही. पूर्ण चार गुरुवार झाल्यानंतरच उद्यापन करायचे आहे. कारण एकादशीला दोन पूजा किंवा दोन व्रत केले जात नाही. त्यामुळे ज्यांना मार्गशीर्षचा गुरुवार आहे व एकादशी सुद्धा आहे त्यांनी जानेवारीमध्ये येणाऱ्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालेल. जर तुम्हाला एकादशी व्रत नसेल आणि मार्गशीर्ष गुरुवार आहेत तर त्यांनी उद्यापन अवश्य करावे. आता उद्यापन कसे करायचे आहे? तर उद्यापन तुम्हाला खूप सोपं आहे. जसं तुम्ही दर गुरुवार कलश मांडून देवीची पूजा करता, कथा वाचतात, आरती करतात, तसे सर्व पूजा मांडणी आरती करायची आहे व तुमच्या आजूबाजूला पाच कुमारिका, पाच सवाशीण जर असतील तर त्यांना आपल्याकडे बोलवायचं आहे. तुम्हाला जमेल तेवढा एक, पाच, सात जेवढ्या सवाष्णी जमतील तेवढ्यांना बोलवायचं आहे. किमान एक तरी सवाष्ण घरी बोलवायची आहे. ती महिला आल्यानंतर तिला हळद कुंकू लावायचे आहे, गजरा असेल तर द्यायचा आहे, खणा नारळाने ओटी भरायची आहे. काही नसेल तरी किमान तिला हळदी कुंकू द्यायचे आहे, केळी द्यायचे आहे व महालक्ष्मी व्रताचं जे पुस्तक आहे ते द्यायचं आहे.
पहा, हे महालक्ष्मी व्रत पुस्तक का द्यायचे, तर हे पुस्तक दिल्यानंतर त्या घरामध्ये सुद्धा महालक्ष्मीची सेवा केली जाणार आहे व त्याचं पुण्य कुठंतरी आपल्याला मिळतं, हा त्यामागचा हेतू आहे. अशा प्रकारे तुम्हाला व्रताचं उद्यापन करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी त्या सवाष्ण महिलेला जेवण दिलं जातं. यथासा आपल्याला जमल असं आपण करायचं आहे. तुम्ही त्या सवाष्ण महिलेला दूध द्यावं, कमीत कमी तिला काहीच नाही झालं तर गोड साखर तरी द्यावी. तर गुरुवारीच नाही, मार्गशीर्ष महिन्यात कधीही तुमच्या घरी कुमारिका सवाष्ण आली तर तिला तसंच पाठवू नका, तिच्या हातात किमान साखर देऊनच तिला पाठवावे. असं साधं व सोपं उद्यापन करायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्ही करू शकता. तर एकादशीला उद्यापन करायचं आहे. ज्यांना उपास नाही त्यांनी करायचं आहे व ज्यांना उपास आहे त्यांनी जानेवारीमध्ये केलं तरी चालेल.